नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेवर आली मोठी बातमी, फॉर्म्युला तयार, लोकसभा निवडणुकीपूर्वी मोठी खुशखबर. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. केंद्र सरकारने कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या डी ए आणि डी आरमध्ये चार टक्क्यांनी वाढ केली आहे. आता डी ए आणि डी आर दर पन्नास टक्केवर पोहोचला आहे. नियम असा आहे की डी ए दर पन्नास टक्के ओलांडताच कर्मचारी आणि पेन्शनधारकांच्या वेतन श्रेणी आणि भत्त्यामध्ये बदल केला जातो. अशा परिस्थितीत सरकार आठव्या वेतन आयोगाची समिती जाहीर करण्यात करणार की अन्य काही नियमांद्वारे वेतन आणि पेन्शनमध्ये सुधारणा करणार? सरकारने त्यांच्या पेन्शन आणि पगारात सुधारणा करण्याचे सूत्र जाहीर करावे या मागणीसाठी सध्या कर्मचारी पेन्शनधारक संघटना आक्रमक झालेल्या आहेत. वेतन आयोगाचा नियम काय आहे? दर दहा वर्षांनी वेतन आयोग आणण्याचा नियम आहे. आतापर्यंत सात वेतन आयोग आले आहेत. एकोणवीसशे छेचाळीस पासून पहिला वेतन आयोग, दुसरा वेतन आयोग एकोणवीसशे सत्तावन्न पासून, तिसरा वेतन आयोग एकोणवीसशे सत्तर पासून, चौथा वेतन आयोग एकोणवीसशे शहाऐंशी पासून, पाचवा वेतन आयोग एकोणीसशे शहाण्णव पासून, सहावा वेतन आयोग दोन हजार सहा पासून, सातवा वेतन आयोग दोन हजार सोळा पासून, आठवा वेतन आयोग दोन हजार सव्वीस पासून. वर दिलेल्या तक्त्यानुसार तुम्ही समजू शकता की चौथा वेतन आयोग एक जानेवारी एकोणवीसशे शहाऐंशी रोजी आला होता. पाचवा वेतन आयोग एक जानेवारी एकोणवीसशे शहाण्णवला आला. त्यानंतर दर दहा वर्षांनी एक जानेवारी दोन हजार सहा पासून सहावा वेतन आयोग आला. एक जानेवारी दोन हजार सोळा पासून सातवा वेतन आयोग आलेला आहे. आता दहा वर्षे झाली आहेत. अशा परिस्थितीत आठवा वेतन आयोग एक जानेवारी दोन हजार सव्वीस पासून आला पाहिजे. कर्मचाऱ्यांना आता आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची प्रतीक्षा आहे. एम्प्लॉईज वर्क वर्कर्सचे अध्यक्ष व्ही सी यादव यांनी अलीकडेच पंतप्रधान मोदींना पत्र लिहून सद्य परिस्थितीत आठवा वेतन आयोग विलंब न लावता स्थापन करावा अशी मागणी केली आहे. यासोबतच B I R T S एने केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनाही विलंब न करता आठवा वेतन आयोग स्थापन करण्याची विनंती केलेली आहे. आठव्या पगारावर राज्यसभेतून सरकारचे निवेदन आले. संसदेच्या मागील अधिवेशनादरम्यान खास खासदार रामनाथ ठाकूर यांनी अर्थमंत्र्यांना आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेबाबत प्रश्न विचारला होता. सातव्या केंद्रीय वेतन आयोगाच्या शिफारशींचा सरकारने विचार का केला नाही असा सवाल रामनाथ ठाकूर यांनी केला होता. सातव्या वेतन आयोगाच्या पॅरा एक पॉईंट बावीस मध्ये असेही म्हटले आहे की पगार आणि पेन्शनचा आढावा घेणे आवश्यक आहे. दहा वर्षे प्रतीक्षा न करता पगार आणि पेन्शन वाढवले पाहिजे. आठव्या वेतन आयोग आल्यानंतर पगार आणि पेन्शनवर होणारा खर्च उचलण्याची सरकारला भीती वाटते का, असा सवाल रामनाथ ठाकूर यांनी केला आहे. एकीकडे मोदींच्या काळात देशाची आर्थिक व्यवस्था चांगली झाल्याचे सरकार म्हणते, मग केंद्र सरकार वेतन आयोग स्थापन करण्यात दिरंगाई का करत आहे? पंकज चौधरी यांचे प्रतिपादन. वित्त राज्यमंत्री चौधरी म्हणाले, आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेबाबत सरकारकडे कोणताही प्रस्ताव विचाराधीन नाही. आठवा वेतन आयोग आणण्याचा सरकारचा विचार नाही. धन्यवाद.